असं म्हणतात की नामस्मरणाने काहीही होऊ शकतं, नामस्मरणाने काही होऊ शकतं. कारण नामस्मरणसुद्धा हा एक विचार आहे. नामस्मरणाने तुमचं मन स्थिर होतं आणि नामस्मरणाने तुमचा मनातला जो विचार आहे तो विचार अंतर्मनामध्ये खोल जाऊन तो तुम्हाला फळं देत असतो. म्हणून सगळ्या संतांनी नामस्मरणाचं महत्त्व सांगितलेलं आहे. पण नामस्मरण आपण किती करू शकतो? सद्गुरूंनी नामस्मरणावरनं प्रार्थनेवर आणलं, पण प्रार्थना आपण किती करू शकतो? काही लोक हजार करतात, काही लोक दोन हजार करतात, काही लोक जमेल तसं म्हणतात. म्हणजे नामस्मरण करणं किंवा प्रार्थना म्हणणं एवढं सोपं नाही आहे. म्हणून प्रार्थना तुम्ही इन्फायनाईट केली, पुन्हा मी मॅथ्सच्या भाषेत बोलतो, प्रार्थना जर इन्फायनाईट केली तर तुमच्या जीवनातला कुठलाही कठीण प्रसंग, कुठलाही, तो तुम्ही सॉल्व्ह करू शकता. एवढी अंतर्मनाकडे शक्ती आहे. पण प्रार्थना इन्फायनाईट करणं, पॉझिटिव्ह विचार हंड्रेड पर्सेंट करणं, ह्याच्यासाठी खूप साधना लागते. हरकत नाही, तुम्ही जरी पन्नास टक्क्याच्या वरती जरी गेला तरी तुम्हाला खूप फायदे होऊ शकतात. थोडं जरी केलं, म्हणून सद्गुरू म्हणतात दहा टक्के जरी Jeevanvidya अंमलात आणली तरी शंभर टक्के फायदा म्हणतात. कारण तुमचे नव्याण्णव टक्के फायदा प्रॉब्लेम्स असतात नाही, साधे असतात, चिरकुट म्हणतो आपण त्याला मराठीमध्ये. हे प्रॉब्लेम तुम्ही सहज सॉल्व्ह करता, त्याला काय प्रॉब्लेम नसतो, सोपे असतात ते. पण एकदम कठीण, त्या कठीणला तुम्हाला आणखीन साधना जोरदार करायला लागते. पण एक गोष्ट मात्र खरी, अंतर्मन ही ईश्वरी शक्तीशी जोडल्यामुळे, चैतन्य शक्तीशी जोडल्यामुळे ईश्वराला किंवा चैतन्य शक्तीला कुठलीही गोष्ट कठीण नाही, हे आपल्याला लॉजिकली पटलंच पाहिजे. आता प्रॅक्टिकली किती शक्य आहे, that is up to everybody. म्हणून सांगायचा मुद्दा काय, मी एक गोष्ट सांगितली होती, गोष्ट म्हणजे खरी घडलेली गोष्ट सांगितली होती की माझी आत्या, तिला बॅक मणक्यामध्ये काहीतरी ट्युमर कसला तरी झाला होता. त्याच्यामुळे ती लग्न झाल्यानंतर थोड्याच वर्षामध्ये तिला मूल झालं आणि त्याच्यानंतर ती कम्प्लिटली बेड बेड रेस्टवर होती. तिचे सगळे व्यवहार तिचे बेडवरच चालू होते. तिला किती वर्ष डॉक्टरांचे सगळे प्रकार करून थकलो, सगळे डॉक्टर दाखवून झाले, सगळी औषधं झाली, तरी तिला काहीही फरक पडला नाही.
शेवटी तिने सगळी औषधं घेऊन फेकून दिली आणि तिने सगळं बंद करून टाकलं. तेव्हा माझ्या वडिलांनी तिला सांगितलं, म्हणजे सद्गुरू श्री वामनराव पै यांनी तिला सांगितलं की तू नामस्मरण कर, पण आपला भाऊ खूप लहान आपल्यापेक्षा, त्यामुळे त्याचं काय ऐकायचं, म्हणून तिने काय ऐकलं नाही. पण आमचा एक मामा होता, तो जरा तिच्यापेक्षा, मामा म्हणजे जरा मोठाच होता, म्हणजे त्यांचा मामा, त्यांनी तिला समजावून सांगितलं की तू नामस्मरण कर आणि नामस्मरणाने तुला काही फायदा होऊ शकतो, नाहीतर तू झोपून काय करणार आता, उगीच चिंतन आणि विचार करण्यापेक्षा नामस्मरण करत राहा. तर त्यांनी तिला नामस्मरण करायला लावलं आणि तिने त्यांनी त्यांचा हाजी मलंगचं हे होतं, काय म्हणतात, हाजी मलंगवर त्यांचा विश्वास होता. कुठलंही नामस्मरण सेम असतं, पण तिने त्यांनी तिला हाजी मलंगचं नामस्मरण करायला सांगितलं. तर तिला ते पटलं मग, आणि तिला प्रश्न पडला की आता नाही ते झोपून काय करणार, आयुष्यभर असंच काढायचं आहे. मग तिने नामस्मरण करायला सुरुवात केलं आणि हाजी मलंगचा जप तिने सुरू केला. कसा सुरू केला? प्रत्येक क्षणाला, कारण बाकी गोष्टी सगळ्या आपोआप होत होत्या, तिला काय करायला लागत नव्हतं, ती फक्त नामस्मरण करत होती. तिने दोन कोटी जप केला. दोन कोटी सोपं नाही, मोजून बघा पर डे किती होईल ते. दोन कोटी जप केला आणि मला वाटतं दीड की दोन वर्ष लागलं, मला माहीत नाही, लक्षात नाही माझ्या आता, दीड किंवा दोन वर्ष असेल. त्याच्यानंतर तिला स्वप्नामध्ये हाजी मलंग बाबा आले. म्हणजे काय, एक साधू आला असणार स्वप्नामध्ये. ते सुद्धा अंतर्मनाचंच प्रगटीकरण असं लक्षात ठेवायचं. आपल्याकडे अंधश्रद्धा ठेवायची नाही. हाजी मलंग बाबा असं कोण येणार नाही स्वप्नामध्ये, पण हा अंतर्मनाने ते प्रगट करून तिला एक सूचना दिली की तू आता उठू शकतेस, तू आता बरी झालेली आहेस, तू उठ आता. आणि ते स्वप्नात आल्यानंतर तिने मनावर घेतलं. तिने सांगितलं की मला हाजी मलंगनी बोलवलं आहे. हाजी मलंगचा एक डोंगर आहे कल्याणला, तुम्हाला माहीत असेल की नाही मला माहीत नाही, कल्याणला एक मोठा डोंगर आहे, त्या डोंगरवर हाजी मलंग बाबांचं स्थान आहे. तर त्यांनी सांगितलं की स्वप्नात येऊन की तू हाजी मलंगच्या डोंगरावर ये. तर ही हट्ट धरून बसली सगळ्यांना की मी जाणार डोंगरावर. अरे तुला इथून उठता येत नाही, तू कुठे डोंगरावर जाणार, काहीतरी म्हणजे बोललं पाहिजे ना. ती बोलली नाही मी उठणार. आणि तिने हळूहळू उठायचा प्रयत्न केला आणि तिला जमायला लागलं. मग तिला क्रचेस बिचेस लावून कसं बसं धरून बिरून असं नेऊन मग पुढे ती पालखी मिळते त्याच्यात बसून बिसून कसंही करून तिला वरती नेलं. आणि त्याला माझे वडील साक्षी आहेत, माझे वडील त्याच्याबरोबर होते, तो फोटो पण आमच्याकडे आहे काढलेला. असं करत करत ती ने तिने हळूहळू मनावर घेतलं आणि हळूहळू तिला चालायला यायला लागलं. कसंही का होईना हळूहळू ती चालायला लागली. हळूहळू ते चालणं तिचं चांगलं व्हायला लागलं आणि ती तुमच्या आमच्यासारखी चाला फिरायला लागली.
आणि मजा म्हणजे काय की ती आता अठ्ठ्याऐंशी वर्षावर गेली, अठ्ठ्याऐंशी वर्षावर, तेव्हापासून ते अठ्ठ्याऐंशी वर्षापर्यंत तिला चालण्याचा त्रास कधीच झाला नाही आणि ती आयुष्यभर तुरू तुरू चालत होती. सांगायचा मतलब काय, दोन कोटी नामस्मरण केल्यानंतर अशक्य गोष्ट शक्य झाली.